नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 1 मधील अधिकृत उमेदवार सौ. मीनाताई विनोद जैन, विकासाची तुटलेली कडी जोडणारी नेत्या. एक, प्रभागातील प्रश्नांची अचूक जाण. मीनाताई यांनी महिलांचे प्रश्न, पाणी समस्या, स्वच्छता, रस्ते, लाईट, शैक्षणिक सुविधा या प्रत्येक विषयावर प्रत्यक्ष जाऊन सर्वेक्षण केले आहे. त्यामुळे कोणता प्रश्न कुठे आहे व त्याचे योग्य समाधान काय आहे याची त्यांना पूर्ण माहिती आहे. 2, शांत पण खंबीर नेतृत्व. मीनाताईंची भाषाशैली साधी, पण निर्णयक्षमता दमदार. त्या वाद नको, विकास हवा या भूमिकेवर ठाम आहेत. 3, महिलांचा आणि युवकांचा प्रचंड पाठिंबा. प्रभागात मीनाताई या महिलांच्या समस्या समजून घेणाऱ्या नेत्या म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रचारात महिला व तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात उत्साहाने सहभागी होत आहेत. 4, घराघरात संवाद, लोकांशी थेट नाते. मीनाताई स्वतः प्रत्येक मतदाराच्या घरी जाऊन संवाद साधत आहेत. त्यामुळे लोकांमध्ये विश्वास वाढत आहे की ही उमेदवार मत मागायला नाही तर काम करण्यासाठी येते. 5, पक्षाचा दमदार अनुभव अधिक स्थानिकांचा विश्वास. राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गटचा राजकीय अनुभव आणि प्रभागातील जनतेचा विश्वास ही दोन्ही जोड मिळून निवडणुकीत भक्कम समीकरण तयार झाले आहे. 6, तुतारी वाजवणारा माणूस, विकासाची घोषणा. तुतारी म्हणजे लढाईची नाही तर उत्तम भवितव्याची हाक. हे चिन्ह लोकांमध्ये अतिशय झपाट्याने लोकप्रिय होत आहे. 7, प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा ठोस आराखडा. मीनाताई यांनी निवडणुकीपूर्वीच काही मुख्य विकास आराखडे जाहीर केले आहेत. स्वच्छ व सुंदर प्रभाग मोहीम, महिलांसाठी सुरक्षितता व मदत केंद्र, सर्व रस्ते, गटारे, लाईटची नियोजनबद्ध सुधारणा, क्रीडा साहित्य व युवक उपक्रमांना प्रोत्साहन, वृद्ध नागरिकांसाठी सुविधा व आरोग्य शिबिरे, शाळांच्या सुविधांचा दर्जा उंचावणे. 8, कोणत्याही पक्षविरोधाला ठाम उत्तर, काम हेच बोलणार. मीनाताई राजकारणात कटुता नाही, तर काम आणि विकास या दोन गोष्टींवर लोकांना आकृष्ट करत आहेत.
9 कार्यकर्त्यांची एकजूट संघटित प्रचारयंत्रणा. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक तरुण अगदी संघटित पद्धतीने घराघरात प्रचार करत आहेत. प्रचंड मतदानाचे आवाहन. मतदारांना एकच संदेश, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबा आणि आपल्या प्रभागाच्या विकासाला चालना द्या.
नांदुरा नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1 ब मधून मीनाताई विनोद जैन ह्या तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हावरती उभ्या आहेत. माझी आपल्या सगळ्या प्रभागातील नागरिकांना विनंती आहे की आपण मीनाताईंना भरघोस मतांनी निवडून द्यावं, त्यांचे हात बळकट करावे आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी, ही आपल्या सगळ्यांना नम्रपणे विनंती करते. धन्यवाद.